Good afternoon friends. आपण आता बघूया की संकल्पाचे 8 प्रकार. मागच्या दोन एपिसोडमध्ये विचारांची शक्ती आणि संकल्प कशा पद्धतीने करायचेत हे आपण बघितलेलं आहे. तर आता आपण बघूया की संकल्पाचे महत्त्वाचे एक 8 प्रकारामध्ये त्याचं आपण वर्गीकरण करूया. तर नंबर 1, विषारी विचार म्हणजे पॉयझनस विचार. या विचारांचा संबंध क्रोध, ईर्ष्या, घृणा, बदला, भय इत्यादी बरोबर असतो, ज्यामुळे रक्तामध्ये विषारी रसायनांचा संचार होतो आणि हे सर्वात धोकादायी विचार असतात. नंबर 2, नकारात्मक विचार किंवा निगेटिव्ह विचार. तर नकारात्मक विचारांचा संबंध निरनिराळ्या घटना, कोणी मनुष्याच्या मार्फत केल्या गेलेल्या नुकसानीला बघून आपल्याला निर्माण होतात. असे विचार काही प्रमाणात विषारी रसायनांची निर्मिती करतात आणि रक्तामध्ये त्याची वृद्धी होत जाते. निगेटिव्ह विचार अशा वेळेला येतात तेव्हा आपली शक्ती, मन किंवा आत्म्याची एकदम कमी, म्हणजे जेव्हा आपली झालेली असते आत्म्याची किंवा मनाची शक्ती, तेव्हा ते आपल्या मनामध्ये असे विचार निगेटिव्ह यायला लागतात. मुळातच निरर्थक किंवा विनाशकारी हे असतात विचार. असे निर्माण झालेल्या परिस्थितीची सोडवणूक करू शकत नाहीत. हे आपल्या खऱ्या प्रकृतीचं खरं म्हणजे सूचक नाही आहेत. कोणच निगेटिव्ह नसतं मुळात. परिस्थिती किंवा येणाऱ्या घटना किंवा आपले मनोबल कमी असणं हे आपल्याला निगेटिव्ह बनवत असतं. सकारात्मक विचारांच्या अभावामुळे ही अशी एंट्री मनामध्ये मारतात. नंबर 3 बघू, व्यर्थ विचार किंवा डस्टबिन विचार असं म्हणू त्याला, डस्टबिनमध्ये फेकून टाकण्याचे विचार. त्याला व्यर्थ असे म्हणतात ज्यांचा कोणताही आवश्यक किंवा उत्साहक असं कार्याशी संबंध नसतो, काही उपयोगाचे नाही, ते व्यर्थ आहेत. म्हणजे सोडत नसले तरीही आमच्या शक्तीची किंवा आपल्या वेळेची ती नासाडी करतात हे असे विचार. त्यामुळे कोणत्याही प्रकारची आपल्याला प्राप्ती होत नाही. खरं तर हे भूतकाळातील तेच ते विचार असतात किंवा भविष्यकाळामध्ये होणाऱ्या घटना किंवा संवाद यांची ती कल्पना असते. आणि म्हणजे हे अवास्तविक असतं, कारण ते आपल्याला वर्तमानापासून खूप दूर घेऊन जातात आणि त्या आपल्या शक्तीला आणि कमी करत जातात, वेळेला, शक्तीला. उदाहरणार्थ, उभे राहिलेल्या गाडीचे दिवे जळत आहेत. जेव्हा आपले मन व्यर्थ विचार करून थकतं तेव्हा मनामध्ये नकारात्मक विचार येत राहतात आणि विनाकारण आपल्या गाडीची म्हणजे शरीराची एनर्जी जाळत असतात, मनाची आणि शरीराची. नंबर 4, आवश्यक विचार.
हे इसेन्शियल विचार, हे विचार आवश्यक क्रिया किंवा दिनचर्या यांच्याशी संबंधित असतात. या विचारांचा आपण पूर्णपणे यांना आपण टाळू शकत नाही, तरी आपण या म्हणजे क्रियांच्या यांचा विचार अगदी क्रियाच्या रूपात करू शकतो. म्हणजे सकाळपासून संध्याकाळपर्यंत दिनचर्या कशी असावी किंवा आपल्याला काय करायचे वगैरे, दैनंदिन जीवनामध्ये दिवसभरात काय व्यवहार करायचा या पद्धतीने ते विचार असतात. उदाहरणार्थ आपण कोणते कपडे घालणार आहोत, कुठे जाणार आहोत, काय वस्तू खरेदी करायची किंवा आज काय कार्य करायचे, कोणासोबत वार्तालाप करायचा इत्यादी इत्यादी. नंबर 5 बघू आपण सकारात्मक विचार, पॉझिटिव्ह विचार. सकारात्मक विचार हे सफलता, यश, आरोग्य, आत्मसन्मान आणि प्रत्येक घटनेचा प्रत्यक्ष किंवा अप्रत्यक्ष लाभाशी कसा संबंध असतो हे ठरवित असतात आणि हे उपयोगी आहेत. आपल्याला स्वतःबरोबर दुसऱ्याबरोबर यामुळे सुखाचा अनुभव करता येतो. हे सकारात्मक भावना आणि गुणांशी जोडलेले असतात. ते शांती, उमंग, रचनात्मक, संतोष इत्यादी सगळ्या चांगल्या गुणाला उत्पन्न करत असतात आणि त्यांचा आपल्या जीवनावर अगदी अधिक शक्तिशाली प्रभाव पडतो आणि त्यामुळे दुसऱ्यांच्या जीवनावर पडतो. त्यामुळे एक नव्या आणि सार्थक दिशेकडे आपण जात असतो. तेव्हा आपण पॉझिटिव्ह विचार करतो तेव्हा आपण त्या स्वरूपानुसार कार्यकारी बनत जातो. कार्यकारी सकारात्मक विचारामुळे आपलं ते व्यक्तिमत्व तसं बनत जातं. जसे गाडीला चालवण्यासाठी शुद्ध इंधन किंवा पूर्ण बॅटरी चार्ज असलेली लागते, त्या पद्धतीने आपण पूर्णतः पॉझिटिव्ह विचार असणे म्हणजे टोटली आपण चांगल्या विचाराने आपलं शरीर मन पूर्ण भरलेलं आहे, मग आपलं सगळं पुढची गाडी चांगलीच चालणार आहे. मात्र व्यर्थ विचार विनाकारण दिव्या म्हणजे लाईट आपली जाळत असतात, मात्र पॉझिटिव्ह विचार नाही. आणि ही आपली मनाची आत्म्याची सगळी शक्ती वाढवत असतात. त्यामुळे जसं निगेटिव्ह मुळं विचारामुळं आपली शक्ती कमी झाली, लाईट जळत राहिली विनाकारण आणि गाडी धूर सोडते मग आणि इंजन चालू होत नाही, नकारात्मकता वाढते आणि मग गाडीला परत चालू करण्यासाठी आपल्याला फिल्टरला साफ करावे लागतं, बॅटरीला रिचार्ज करावं लागतं. अशा प्रकारे आपल्या मनाला व्यर्थ विचारापासून साफ करणे, स्वतःमध्ये सकारात्मक चिंतनांना जागा करणे, मन सशक्त करणे हे गरजेचे आहे.
नंबर 6 बघू, योग्य किंवा उचित विचार. या विचारामार्फत आपण प्रसंगाला खऱ्या स्वरूपात बघू शकतो. वस्तू आणि परिस्थिती ज्या स्वरूपात आपल्यासमोर येते त्या स्वरूपात आपण पाहत असतो. नंबर 7 बघू, उत्कृष्ट विचार. हे विचार मनुष्याच्या या धर्तीवरील जीवनाच्या अंतिम ध्येय आणि कार्याशी संबंधित असतात, ज्यामुळे ते सर्वांकडून सन्मान प्राप्त करतात. हे विचार आध्यात्मिक, योग, परमात्मा इत्यादीशी संबंधित असतात आणि रक्तातील विषारी रसायनांना कमी करतात आणि हे सर्व आरोग्यदायी रसायनांना वाढवतात. ब्रेनमध्ये पॉझिटिव्ह हॅपी हार्मोन्स निर्माण करतात, निगेटिव्ह हार्मोन्सला ते कमी करतात. आणि नंबर 8 विचार, 8 तटस्थ विचार. हे विचार पसंत किंवा नापसंत, आसक्ती किंवा घृणा, स्मृती, निंदा, विजय, पराजय या सर्वांच्या पलीकडले असतात. असे विचार असतील तर मनुष्याची स्थिती प्रत्येक परिस्थितीकडे एक समान असते आणि पूर्ण हे शक्तीची बचत करतात आपल्या आणि आपल्याला सगळ्यापासून सुरक्षित ठेवतात. निरोगी आणि तणावमुक्त जीवन जगण्यामध्ये उल्हासित करतात. हे आहेत योगी माणसांची विचार. त्यांनी खूप साधना करून, खूप जास्त पुरुषार्थ वाढवून, तपस्या करून त्यांना या विचारापर्यंत आणले. कुठल्याच कशाबद्दलच त्यांना काही वाटत नाही, तटस्थ भूमिका असते. ना आनंद, ना दुःख, ना जय, ना पराजय, ना काही नाही, अगदी तटस्थ राहतात. शक्यत असं आपल्याला बनता यायला पाहिजे. महान महान संत, महान योगी महात्मा, उदाहरणार्थ स्वामी विवेकानंदासारखे योगी आणि कर्मयोगी, असे भरपूर असे उदाहरणं आहेत जे या विचारापर्यंत पोहोचलेले आहेत. लास्टच्या स्टेजला, स्टेज आहे ही लास्टच्या विचारांची. धन्यवाद.